आणि ही भूमिका हायकोर्ट सुप्रीम कोर्टात मांडावी.
तुम्ही आता बोलताना असं म्हटले की व्यक्तिगत संबंध पंतप्रधानांचे वेगळे, परंतु राजकीय विचार म्हणून आम्ही कधीच जाणार नाही. व्यक्तिगत संबंध अजूनही चांगले आहेत आपले.
की पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो, उद्या पार्लमेंट संपल्यावर चहाला वगैरे एकत्र बसतो. ते हे सगळे तिथं आम्ही पक्ष म्हणत नाही आणि त्यावेळेला भेटतात एकमेकांना.
तर तुमच्या त्या विधानावरती अजितदादा असं म्हणाले की त्यांना संभ्रमावस्था निर्माण करण्याची त्यांची प- कार्यपद्धती राहिलेली आहे.
त्याचा मी काय फार बोलू इच्छित नाही, कारण कसं आहे की राजकारणामध्ये वादबुद्धी हे ज्यांचं वैशिष्ट्य असे अनेक लोक असतात आणि ते वादबुद्धीने काही बोलत असतात. त्याच्यात काय दिसतं त्यांच्या
सातत्याने याला पाडीन त्याला पाडीन धमकी म्हणजे सुरू झाले आता ते. म्हणजे याला बघतो त्याला बघतो.
अशोक
अशोक पवारांना धमकी दिली, अमोल कोल्हेंना धमकी दिली.
अमोल कोल्हे आज अशोक पवारांना आता अशोक पवारांना म्हटले तुम्ही कसे आमदार होता तर मी बघतो, अजितदादांचं कालचं बघतो.
अ, ते
असं आहे की म्हणजे मतदाराचा जो अधिकार आहे तो एखादा सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे घ्यायला लागला आणि बोलायला लागला तर काय बोलायचं आपण त्याच्यामध्ये? कारण तुम्ही म्हणताय तसं मी काय ऐकलं नाही, कारण मी ह्याच्यात होतो मराठवाड्यामध्ये, मी आत्ताच आलो या कार्यक्रमाच्या आधी. तशी जर भाषा असेल तर त्या चौकशीत बसणारी असं मला वाटत, पण त्याचा विचार आपण काय करायचा, उद्या लोकांनीच करावा, त्यांना संधी दिली तर.
साहेब, मोदी असं म्हणतायत की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे ती नकली सेना आणि नकली काँग्रेस बरोबर जाण्याचा आहे. तर नकली सेना आणि नक- नकली काँग्रेस हे विचारधारा इतरांना पटत नाही असं त्यांचं.
असं आहे, एखादा पक्ष असेल, काँग्रेस असेल किंवा आणखी काही असेल, विचारानं आपल्या कार्यक्रमानं ते लोकांच्या जात असेल, लोकांच्या प्रश्न मांडत असतील, लोकांच्या सुखदुःखाशी लक्ष केंद्रित करत असतील, त्यांना हे नक्की किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना दिला? हे प्रधानमंत्री आहे, त्यांनी तारतम्य काही गोष्टीच्या बाबतीत पाळलं पाहिजे.
आणि या नकली वगैरे म्हणणं हे अयोग्य आहे, अशोभनीय आहे.
सर, एकीकडे अमित शहा नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणून हिणवतात आपल्याला आणि दुसरीकडे मोदी साहेब आपल्याला ऑफर देतात, नेमकं काय?
असं त्याचं काय उत्तर द्यायचं आता झालं, खूप झालं.
नाही, पण मग असा पण विचार केला जातो का मोदी साहेबांना तुमची गरज पडायला लागली आता?
असं कोणाचं आम्हाला कोणाला गरज पडत नाही. आमच्या बुद्धीला जे पटते, ज्या विचारधारेत आम्ही वाढलो, जी विचारधारा घेऊन पुढे आम्ही जातो, त्याच्या बाहेर आम्ही राहणार.
पवारसाहेब, महायुतीमध्ये छगन भुजबळ हे कुठेही प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाहीये.
तर
कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद, भीती वाटते महायुती
आणि मग त्याचं आता हे मला माहिती नाही कोण प्रचाराला जातो इतर पक्षाचा, त्याचं काही टिफान ठेवू. तर
मुख्यमंत्री मुख्यमंत्री एक शेवटचं, एक मुख्यमंत्री म्हणतायत की पंतप्रधान अं, यांच्यावर कुठलाही डाग नाहीये, ते अतिशय स्वच्छ आहेत असं त्यांचं कौतुक करताना ते असं म्हणतात की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही.
प्रचारात सांग.
असं ते त्यांचं मत आहे, माझ्याकडे काही दुसरी माहिती नाही. पण मी प्रधानमंत्री त्यांची या सगळ्या निवडणुकीची अलीकडची भाषणं ही सगळी बघितल्याच्या नंतर प्रधानमंत्री पद it's a institution, त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा नरेंद्र मोदींनी राखली असं आम्हाला मुळीच वाटत नाही.
दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर अ, तफावत दिसतीये मतदानाच्या आकडेवारीमध्ये. अ, इंडिया आघाडीचे जे नेते आहेत ते भेटणार असं बोललं जातं निवडणूक आयोगाला.
दादा, दादा.